ऊसतोड कामगाराला जेवायला नेलं आणि तिथंच त्याचा दी एंड केला. साताऱ्यातल्या कोरेगावमध्ये ही खळबळजनक घटना घडली आहे. मूळ बीड जिल्ह्यातले रहिवासी असलेले मच्छिंद्र भोसलेंचा जरंडेश्वर कारखान्याच्या चीट बॉयनं खून केल्याचा संशय आहे. धक्कादायक म्हणजे संशयितानं या घटनेनंतर आत्महत्येचा प्रयत्न केल्याचंही समोर आलंय. ही सगळी घटना कशी घडली, कुठे घडली आणि घटनेचं कारण नेमकं काय, हा सगळा थरार या रिपोर्टमधून जाणून घेऊ. स्थळ सातारा जिल्ह्यातला कोरेगाव तालुका. कोरेगावच्या भोसे गावात ऊस तोडणीसाठी नेहमीप्रमाणे कामगार आलेले होते. यातलेच एक होते मच्छिंद्र भोसले. मच्छिंद्र हे गेल्या अनेक वर्षांपासून ऊसतोडीसाठी जरंडेश्वर शुगर मिलसाठी काम करत होते. यावर्षीही ते पत्नी आणि कुटुंबाला घेऊन बीडच्या चिमणगावमधून साताऱ्याच्या कोरेगावमध्ये आले होते. 15 जानेवारीचा दिवस. जरंडेश्वर शुगर मिलमध्ये चीट बॉय मधून काम करणारा ajay mane हा मच्छिंद्र यांच्याकडे आला. अजय मानेने मच्छिंद्रला जेवायला घेऊन जातो म्हणून शेताकडे नेलं. तिथं दोघांमध्येही वाद झाला. वाद टोकाला गेला आणि त्यानंतर अजयनेच मच्छिंद्रचा डोक्यात दगड घालून खून केल्याचा संशय. धक्कादायक म्हणजे मच्छिंद्रला मारल्यानंतर त्याचा मृतदेह तिथंच ऊसाच्या शेतात फेकून दिल्याचा मच्छिंद्र यांच्या कुटुंबानं आरोप केलाय. 17 जानेवारीचा दिवस. कोरेगाव पोलीस ठाण्यात मच्छिंद्र भोसलेंच्या कुटुंबानं ते बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. मंगळवारी सकाळी म्हणजेच 20 जानेवारीला सकाळी अजय मानेंचे वडील राजेंद्र माने हे शेतात गेले आणि समोर जे दिसलं ते पाहून अक्षरशः हादरले. कारण त्यांना आपला लेक मच्छिंद्रचा मृतदेह शेतात ऊसामध्ये पडलेला दिसला. त्यांनी तातडीनं पोलीस पाटील आणि पोलिसांना या घटनेची माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला आणि यानंतर पोलिसांचा तपास सुरू झाला. वेगवेगळ्या गोष्टी तपासल्यानंतर पोलिसांना अजय मानेवर संशय आलाय. धक्कादायक म्हणजे या घटनेनंतर संशयित अजय मानेनं स्वतः सुद्धा आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं समोर आलंय. विष प्राशन करून त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला, पण तो त्यातून वाचलाय. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणात मृत मच्छिंद्र यांचा भाऊ गोरख यांनीही पोलिसांना फिर्याद दिली आहे. जरंडेश्वर शुगर मिलमध्ये काम करणाऱ्या अजय राजेंद्र माने याचं माझ्या भाऊजईवर प्रेम असल्याचा संशय माझा मृत भाऊ मच्छिंद्रला होता आणि त्यामुळे तो अजयला वारंवार शिवीगाळ करायचा. हाच राग मनात धरून अजय मानेने माझा भाऊ मच्छिंद्र याच्या डोक्यात वार करून त्याचा खून केल्याचा आरोप मच्छिंद्र भोसले यांनी केलाय.
एकूणच सातारच्या भोरमध्ये झालेल्या या घटनेची बातमी बीडमध्ये वाऱ्यासारखी पसरली आहे. ऊसतोड मजुराच्या हत्येच्या या घटनेनं पुन्हा एकदा संताप निर्माण झालाय. त्यामुळे आता या प्रकरणात ajay mane पोलिसांसमोर काय कबुली देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणात पोलीस तपासात काय समोर येतं यावर आपलं लक्ष असणार आहे. Bureau report, Lokmat.